चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालील शब्दांचे लिंग ओळखा. साखर भात. पर्याय पहा. ए उभयलिंग, बी पुल्लिंग, सी स्त्रीलिंग, डी नपुसकलिंग. उत्तर आहे बी पुल्लिंग. पुढचा प्रश्न, रक्ताचे पाणी करणे म्हणजे? पर्याय पाहूयात. ए रक्त पातळ होते, बी रक्तदान करणे, सी जास्त मेहनत करणे, डी आजारी पडणे. उत्तर आहे सी जास्त मेहनत करणे.